शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. जे शेतकरी सोलर पंपाच्या सोडतीसंदर्भात प्रतीक्षित होते अशा शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची अशी बातमी आहे. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी आता magel tyala saur pump योजनेअंतर्गत अर्ज केले आहेत. भरपूर शेतकऱ्यांनी अगोदरच कुसुममध्ये अर्ज केले आहेत. अशा शेतकऱ्यांचं देखील आता magel tyala saur pump योजनेअंतर्गत त्यांचे मंजुरी देण्यात आले आहे. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना आता SMS येण्यास सुरू झाले आहे, परंतु काय काय शेतकऱ्यांना आता सध्या फेक मेसेज येण्यास सुरू झाले. त्यामुळे तुमचं लॉगिन ID log in करून तुम्ही हे चेक करावे की तुम्हाला तुमची सोलर पंपासाठी निवड झाली का नाही आहे. ज्या शेतकऱ्यांना मेसेज आला आहे अशा शेतकऱ्यांनी सेल्फ सर्वे करून लवकरात लवकर त्यांचा पेमेंट भरणा करावं, कंपनी निवडवा. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अशी माहिती होती magel tyala saur pump योजनेअंतर्गत. तर माहिती आवडली असेल लाईक, शेअर आणि कमेंट करायला नका. लवकर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.